नर्मदे हरे, रामकृष्ण हरी. आम्ही काल आपल्या राघव नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्रावर आलेलो आहोत आणि सोबतच या ठिकाणी व्यवस्था आपण पाहू शकता. हा भोजनाचा हॉल आहे, ज्या ठिकाणी पायी परिक्रमावासी आल्यानंतर जेवणासाठी या ठिकाणी थांबत असतात, त्यांची व्यवस्था इथे होते. परिसरात आल्यानंतर बऱ्याच वेळा लोक सांगतात की परिसरातले महाराजांची आमची भेट होत नाही, भेट व्हायला पाहिजे म्हणून गावातून निमंत्रण आहे, थोडासा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला जायचं आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी गाडी पाठवलेली आहे. थोड्या वेळानं आम्ही गाडीमध्ये संध्याकाळच्या वेळेला जाणारच आहोत.
म्हणून अशा पद्धतीनं हे आपलं जे अन्नक्षेत्र आहे हे भरलं या ठिकाणी नर्मदा परिक्रमा मार्गामध्ये.
म्हणून या ठिकाणी परिक्रमावासी सुद्धा त्या ठिकाणी येत आहेत. वास्तविक पाहता मुक्कामाच्या हिशोबानं सर्वजण आलेले आहेत. रात्रीच्या वेळेला पाऊससुद्धा झाला आणि सकाळी सकाळी आलेले परिक्रमावासी जे काही येऊन गेले त्यांना आपण बाहेर पटांगणामध्ये जेवणासाठी बसवलेलं होतं. म्हणजे अगदी सडा समार्जन केलेलं आहे अशा ठिकाणी. आणि आता किराणा आणायलासुद्धा आम्हाला जायचं आहे, किराणा घेऊन येणार आहोत, कारण परिक्रमावासी भरपूर चालू असतात. त्यानुसार या ठिकाणी सेवा पण तशी घडणं गरजेचं असतं आणि मैया करून घेते. आम्ही तर फक्त निमित्त कारण त्याच्यामध्ये असो. हा जो आहे हा परिक्रमावासियांसाठी झोपण्याचा हॉल आहे. बघू शकता सगळ्या गाद्या वगैरे, पेटीमध्ये पांघरण्याचे सुद्धा कपडे त्या ठिकाणी आहेत. म्हणून असं सुंदर असं पवित्र वातावरण पण या ठिकाणी सेवेसाठी येणं गरजेचं असतं. महिलांची पुरुषांची गरज असते. खरं तर आपण बाजरीच्या भाकरी या ठिकाणी देतो आणि बाजरीची भाकर खाल्ल्यानंतर परिक्रमावासी एवढ्या या ठिकाणी आनंदित होतो, अगदी त्यांना तृप्त होऊन जातात जेवण केल्यानंतर. आणि बनवलेलं जेवण दिलं की तृप्तच होऊन जातात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. हा आशीर्वाद घेण्यासाठी इथे सेवेला माणसांची गरज असते. पण चला तर त्यांची व्यवस्था सर्वांची अशी सुंदर केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की टॉयलेट बाथरूम आहे, कंबोर्ड आहे, एक साधा बाथरूम आहे, हातपाय धुण्यासाठी जागा आहे, सुंदरपैकी गरम पाण्याची सुद्धा आपण त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की काही परिक्रमावासी जेवत आहेत तिथे आणि करणे आजी आणि करणे काका त्या ठिकाणी, करणे आजी आहेत, पायी परिक्रमेमध्ये आहेत ह्या त्या, आणि हे करणे काका आहेत, तरी फलटणवरून आहेत, तर ही सेवेकरता या ठिकाणी थांबलेले आहेत. म्हणून आपल्याकडूनही सेवा घडावी ह्या हिशोबाने आपण या ठिकाणी येणं गरजेचं असतं. खरं तर हा परिक्रमावाशांचा हा पण झोपण्यासाठी सुंदर अशा प्रकारचा हॉल आहे.
खूप प्रसन्नता या ठिकाणी आहे. साधनेचा पण त्या ठिकाणी आपल्या वैयक्तिक त्या ठिकाणी वापर होतोच, म्हणून ती पवित्रता मैया करून घेते सर्व. कारण प्रत्येकाला आल्यानंतर इथलं वातावरण हे आनंदमयच वाटत असतं. ही मैयाची लीला आहे, बाकी काही नाही. असो, पण ज्यावेळेला आपण सेवेसाठी ते लोक म्हणतात आम्ही येतो सेवेला, परिक्रमेतसुद्धा काही म्हणतात आम्ही या ठिकाणी थांबू, पण जेव्हा नाव लिहून घ्यायला लागतो त्यावेळेस नाही नाही म्हणतात की नंतर करू, बघूया. चला बघा, सुंदर अशा प्रकारची आपली पंगतसुद्धा या ठिकाणी बसलेली आहे. आणि ज्यावेळेला आपण भाविकांना सेवेसाठी सांगतो तर महिला पुरुष काय असतील, काही मंडळी अशी असतात की ज्यावेळेला आम्ही सांगतो त्यावेळेला काहीतरी कारणं सांगायला सुरुवात करतात. पण असं चूक त्यांची नाही आहे, त्यांच्या भाग्यातच नाही तर ते सेवा त्यांना मिळणार तरी कशी आहे की नाही. म्हणून तुका म्हणे भाग्य नावे म्हणे जे आहे की नाही, हे तर सेवा हा दारवंटा, सेवा भेटण्याकरता सुद्धा भाग्यच लागतं. म्हणून ज्यांच्या भाग्यामध्ये आहे त्यांना ती सेवा त्या ठिकाणी मिळत असते. म्हणून परिक्रमावासींची सारखी रेलचेल चालू असते, भरपूर परिक्रमावासी येतात, आनंद वाटतो. पंगत बसलेले आपण सगळेजण बघतच आहोत. एक गेले का दुसरे, दुसरे गेले का तिसरे, चालूच असतात त्या ठिकाणी परिक्रमावासी. तर ही पंगत बसलेली आहे आणि आज या ठिकाणी काही परिक्रमावासी सेवा देत आहेत महिला.
आपल्या महाराष्ट्रातील मैया अशा पद्धतीने इथे येतात.
आता एक ताई आहेत, एक धुळ्यावरनं आहेत, त्याही पायी परिक्रमेमध्येच आहे.
सुंदर अशा चुलीवरती बाजरीच्या भाकरी करतात.
आम्ही येणार म्हणून त्या ठिकाणी आमच्या भेटीसाठी थांबल्या आणि ह्या दुसऱ्या करणे आजी आहेत, म्हणून दोघीजणी या ठिकाणी सेवा आत्ता सध्या देत आहेत.
कुणी मैया मिरची निसताय आणि दोन्ही पण माई परिक्रमेत आहे. प्रत्यक्ष एका माईला आज 10 दिवस झाले सेवा देऊन आणि एक माई आज आमच्या सीमा मैया आहेर येत आहेत म्हणून थांबलेल्या आहेत आणि त्या पण न बसून राहता सेवा देत आहेत.
आणि आपण घरी राहून आपण बघतो, पण आपण पुण्य कधी कमावणार आहे की नाही. म्हणून पुण्य संचय करण्याकरता आपण येणं हा गरजेचं आहे.
नर्मदे हर.
प्रत्येक जण अन्नक्षेत्र नाही चालवू शकत, कारण जे अन्नक्षेत्र चालवतात त्यांना माहिती आहे काय परिस्थिती आहे आणि ते कसे चालवतात त्यांचं त्यांनाच माहिती असतं. कारण आम्ही तो अनुभव घेतो आहे, म्हणून प्रत्येकाला त्या ठिकाणी सेवेचा हा वाटा त्या ठिकाणी भेटतो, तो प्रत्येकाने तो घेतला पाहिजे, सेवेचा आनंद घेतला पाहिजे. आयता आपण पुण्य त्या ठिकाणी थोडंसं सेवा देऊन कमवलं पाहिजे. म्हणून परिक्रमावासी कंटिन्यू चालू असतात. भोजन त्या ठिकाणी चालू आहे. आपण बाजरीची भाकर, बेसन अशा पद्धतीने देतात. ज्यांना सेवेला यायचं त्यांनी या ठिकाणी.